नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आता निधी वितरणास सुरुवात झालेली आहे. यामध्ये आता सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेसाठी स्वतंत्र बँक खाते उघडण्यास पण मान्यता देण्यात येण्यात आलेली आहे. या संदर्भातलाच हा GR आहे. यामध्ये सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये तसेच 2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी 5000 रुपये देण्यात येणार आहे. मित्रांनो, म्हणजेच 2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी डायरेक्ट सरसकट 1000 रुपये आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांनी सन 2024च्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये घोषणा केली आहे. याबाबत कापूस आणि उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये 1548.34 कोटी आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये 2646.34 कोटी असे एकूण 4194.68 कोटी वितरित करायचं दिनांक 11 जुलै रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे 11 जुलैला याची मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, 29 जुलैच्या शासन निर्णयानुसार रुपये 4194.68 कोटी इतका मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये निर्णय जो आलेला आहे तो निर्णय म्हणजे 2023च्या खरीप हंगामातील कापूस या सोयाबीन उत्पादक लाभार्थ्यांना आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ मिळणार आहे. मित्रांनो, ज्यांचं आधार लिंक त्यांच्या बँक खात्याला आहे त्यांना डायरेक्ट DBTद्वारे त्यांच्या अकाउंटवर हा निधी जमा होणार आहे. State of bank of India ह्या राष्ट्रीयकृत बँक आयुक्त कृषी यांचे नाव उघडण्याची शासन मान्यता देण्यात येत आहे. तसेच उघडण्यात आलेल्या बँक खात्यातील आर्थिक व्यवहार हाताळण्याची कृषी आयुक्ताला संचालक विस्तार व प्रशिक्षण यांना मेकर आणि आयुक्त कृषी यांना चेकर म्हणून नियुक्ती सदर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य प्राप्त होणार निधीचा खर्च केवळ त्याच प्रयोजनकरता मान्यता यावा. तसंच उक्त बचत बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेल्या निधी व्याज तसेच योजनेच्या कामाच्या प्रगतीनुसार लागणाऱ्या निधीची वेळी आढावा घेऊन त्याबाबत अहवाल सादर करावा. तर मंडळी, यामध्ये अशा प्रकारे योजना चा निधी आता शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यावर जमा होण्यास आता सुरुवात देखील होणार आहे. त्या संदर्भातलाच हा एक छोटासा अपडेट होता. या अपडेटमध्ये ज्या शेतकऱ्यांना आता आधार लिंक केलेला आहे त्यांना आता सोयाबीन आणि कापूस अनुदानाचे पैसे जमा होणार आहे. तर मंडळी, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.